एकंदरच त्या ट्रीटमेंट्समुळे आणि याच्यामुळे तिची तब्येत नोटिसेबल अशी जाणवायला लागली आणि त्याचा तिला त्रासही होत होता. इतकी पल्लेदार वाक्य इतकी सफाईदारपणे घेणारी, शेवटच्या काही दिवसांमध्ये तिला दोन वाक्यसुद्धा बोलणं फार कठीण झालं होतं. त्यामध्ये मी कायमच बरोबर होतो, कारण I think after Shantanu I was the only one ज्याला ही गोष्ट माहिती होती.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय लोकमत फिल्मी. काही दिवसांपूर्वीच आपल्या मराठी सिनेजगतातली एक वाईट बातमी आपल्यासमोर आली, ती म्हणजे अभिनेत्री Priya Marathe हिचं निधन. अ, खूप आठवणी आहेत तिच्या, बरेच चाहते, बरेच तिचे सहकलाकार आणि तिचे काही मित्रमैत्रिणी इंडस्ट्रीतले बरेच अजून त्या धक्क्यातून सावरलेले नाही आहेत. माझ्यासोबत आत्ता abhijeet khandkekar आहे, ज्यांनी प्रियासोबत काम केलं होतं Tuzech Mi Geet Gaat Aahe या मालिकेत. अभिजित, स्वागत आहे. आणि खरं तर प्रियाच्या आठवणीच एवढ्या आहेत ना की आम्ही ज्यांना ज्यांना विचारतोय की तिच्या आठवणी शेअर करा, प्रेक्षक खूप अ, अ, तिचे एवढे चाहते आहेत ना की त्यांना असं झालं की प्रियाच्या आठवणी आम्हाला सांगा, आम्हाला ते ऐकायचे आहेत. आणि दोन अडीच वर्ष प्रिया या स्क्रीनपासनं नाही, म्हणजे स्क्रीनपासनं बाजूलाच होती. सो तिचे जे चाहते आहेत त्यांना अजूनही तिच्या त्या आठवणी हव्या आहेत, ती कशी होती, काय होती. तर तू आत्ता Tuzech Mi Geet Gaat Aahe या मालिकेत तिच्यासोबत काम केलंस आणि त्याच दरम्यान तिने व्हिडिओ शेअर केलेला की ती त्या मालिकेतनं बाहेर पडते because of तिच्या हेल्थ प्रॉब्लेममुळे. काय सांगशील, प्रियाची कुठली आठवण तुझ्यासोबत आहे आणि शेवटच्या क्षणीही तुम्ही तिच्या घराच्या इथे होतात, सो तो निरोपही शेवटचा तू दिलास तिला.
ऑनेस्टली असं प्रियाबद्दल कधी बोलावं लागेल असं डोक्यातही नव्हतं, पण गेल्या दीड वर्षांमध्ये जेव्हापासून हा आजार तिला जडला आणि सगळे कॉम्प्लिकेशन सुरू झाले, त्यानंतर खरं सांगायचं तर तिच्या घरच्यांबरोबरच, म्हणजे शंतनू नंतर फार मोजक्या लोकांना ही माहिती होती, त्यापैकी मी एक होतो, कारण आम्ही रोजचं काम एकत्र करायचो, इतके चांगले मित्र होतो. पण इतक्या लवकर गोष्टी ढासळत जातील, तिची तब्येत ढासळत जाईल आणि अशी एखादी बातमी येईल याची खरं तर कल्पना असूनही आपलं मन सतत नाही म्हणत असताना तशी काहीतरी हालत होती. आणि ऑनेस्टली आत्ताही कितीही म्हटलं तरीसुद्धा अजूनही खरं नाही वाटत. म्हणजे आजही सकाळी एक गुड मॉर्निंग करायला आपला हात मेसेजवर जातो, तो अजूनही प्रियाचं नाव टाईप करतो मी, कारण जस्ट आदल्या दिवशी मेसेज मी केला होता, त्याच्या काही दिवस आधी आमचं एक बोलणं झालं होतं, ज्यामध्ये अर्थातच ती भेटायला कोणाला तयार नव्हती, तिची इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा मी तिला एक जसं मित्र हट्टीपणा करतो तसं मागे लागून मी तिला रिक्वेस्ट करत होतो की मी येतो, काही नको, तू बोलू नकोस, मला फक्त एकदा येऊन भेटू दे. पण मला असं वाटतं की इन अ वे जे देवाच्या मनामध्ये असतं ते होतं आणि त्याला काही आपण कोणीच बदलू नाही शकत. त्यामुळे हे खरं तर मान्य करायला पाहिजे आता आपण सगळ्यांनीच फॅक्ट की ती आता आपल्यामध्ये नाही आहे आणि जो आम्ही सगळेच तिचे मित्र जवळचे शंतनू आम्ही प्रयत्न करतोच आहोत. आठवणी सांगायला गेलं तर खूप आहेत. म्हणजे मला अगदी पहिली आठवण तिच्याबद्दलची जी डोळ्यासमोर आहे ती खरं तर आम्ही काम एकत्र करत नसतानाची आहे. मी तिला अर्थातच नावानं, तिला शंतनूला नावानं चेहऱ्यांनी ओळखत होतो, त्यांचं काम पाहिलं होतं थोडंफार. पण एकदा असं झालं की घोडबंदर परिसरामध्ये एकाच परिसरामध्ये बऱ्याच अ, वेगवेगळ्या मालिकांचं शूटिंग चालू असतं. तर मला एकदा एक पत्ता पाठवला गेला शूटिंगला की इथे या, इथून आमचं शिफ्टिंग त्या बंगल्यामध्ये होणार आहे. आता ते बंगले सगळेच ऑलमोस्ट सारखे दिसत असल्यामुळे मी चुकून एका बंगल्यात शूटिंग चालू आहे म्हणून घुसलो आणि पाहिलं तर कलाकारही दिसले, म्हणून मी अगदी कॉन्फिडेंटली बॅग घेऊन आत घुसलो. तर अ, अचानक मला प्रिया दिसली आणि मला कळलं आपण चुकीच्या सेटवर आलोय. तरी मला असं वाटलं कदाचित त्यांचं खाली चाललंय, आमचं वरच्या बाजूला असेल. तर मी तिला आपलं हाय केलं. अजिबात ओळख पाळख नसताना इतका गोड अ, कुणीतरी हाय करून अ, माझं कन्फ्युजन दूर अ, करण्याचा तिने सगळाच प्रयत्न केला आणि ती आमची पहिली भेट ही मला आठवते. त्यानंतर मालिकेच्या निमित्तानं भेटलो तर आम्हाला दोघांनाही ही गोष्ट आठवत होती. म्हणजे आपण किती मूर्ख होतो ना, तू काहीतरी शूट करत होतीस आणि मी भेटलो अचानक तुला. आणि म्हणजे हो, मला वाटलं मी अ, लक्षात ठेवलंय, तू विसरला असशील. म्हटलं नाही, मला कारण ती पहिलीच वेळ होती जेव्हा मी तुला हाय केलं आणि तू खूप आउट ऑफ the way जाऊन मला मदत केलीस की इथून नाही, तू इकडून जा, तिकडून जा वगैरे वगैरे. Tuzech Mi Geet Gaat Aaheच्या वेळेला आम्ही जो वेळ एकत्र घालवलाय, अ, मला असं वाटतं सेटवर दोन नाही तीन लहान मुली होत्या, प्रिया एक होती. कारण अ, मुळातच अ, म्हणजे आता खरं प्रिया असती अ, आणि तिच्यासमोर हे वाक्य म्हटलं असतं मी तर तिला फार हसू आलं असतं, तिला इनोसंट वगैरे म्हणतोय वगैरे. पण फार जवळची मैत्रीण झाली या काळामध्ये. एक अ, साधारण दीड पावणे दोन वर्ष आम्ही एकत्र काम केलं, अनेक इव्हेंट्स केले त्या चॅनलसाठी सुद्धा. आणि त्या निमित्तानं एकाच रस्त्यावर जाणं येणं असल्यामुळे कधी गाड्या शेअर करणं असेल, एकमेकांना सोडणं असेल, अ, कुठेतरी खायला प्यायला म्हणून बाहेर जाणं असेल, एकत्र वेळ घालवणं असेल, खूप गप्पा आयुष्याच्या मारणं असेल, या फार अ, गोष्टी आम्ही एकत्र केल्या. आणि त्यामुळे अ, खरं तर आपल्या नजरेसमोर असं कुणाचं तरी सगळं ढासळत जाणं तब्येत आणि हे फार अ, चटका लावून जाणार आहे. पण तरीसुद्धा I think we are trying to cope up with that.
पण सेटवर जेव्हा तिने तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं असेल, कारण ती मालिका तिला त्याच्यामुळे सोडावी लागत होती, जेव्हा तिने तुम्हाला सांगितलं तेव्हा ती त्या ह्याला कशी एक्सेप्ट करत होती किंवा तिने काय एक्सेप्ट केलं, तिची सिच्युएशन त्या दरम्यान काय होती जेव्हा तिला मालिका सोडावी लागली होती हेल्थ इश्यूजमुळे?
मी फार डिटेलमध्ये सांगणार नाही कारण अ, ते फार पर्सनल गोष्टी तिच्या आयुष्याच्या आणि तिच्या आणि अ, शंतनू तिच्या नवऱ्यामधल्या आहेत. पण तरीसुद्धा एका आजारपणाच्या निमित्तानं, काही चेकअप च्या निमित्तानं काही गोष्टी समोर आल्या आणि अ, आपण सगळेच ऑपरेशन्स आणि या गोष्टींना खूप घाबरतो. तर त्यावेळेला तिने मला धास्तीनं पहिल्यांदा ती गोष्ट अशी सांगितली की अ, अरे मला असं असं वाटतंय. तर पहिली गोष्ट आपण मित्र किंवा मैत्रिणीला आपण अ, जी करतो ती म्हणजे दिलासा देतो. मी म्हणलं अरे काय नाही, हे असतं, नॉर्मल असतं, तू काय होतं अनेक जणांना होतं, तर काय नाही, तू डॉक्टरला विचार आणि काहीतरी मार्ग असेलच त्याच्यावर, अमुक अमुक ट्रीटमेंट सुरू करू आपण आणि तू एनिवे करणारच आहे शंतनू आणि तू एनिवे प्रयत्न ते करताच आहात, तर अ, काय नाही, you will be out of it soon. फक्त त्यावेळेला अ, एक अडचण किंवा गोष्ट मला जी करावी लागली ती म्हणजे अ, प्रियाची अशी विनंती होती की हे मला कोणाला सांगायचं नाही.
हं.
तर अ, तू मला त्याच्यामध्ये हेल्प कर. तर आता होतं काय, सेटवर एखादी व्यक्ती का बरं उगीच दमती आहे, का बरं उगीच सुट्ट्या घेते आहे, याच्यावरून आप- आपल्याला सगळंच माहिती असतं ना, अरे यांच्या घरी पूजा आहे, यांच्या घरी काहीतरी काम आहे, याचं दुसरं काहीतरी शूट आहे. तर अचानक प्रिया आज का बरं सुट्टी घेते, नाटकाचा प्रयोग पण नाही आहे. तर या काही गोष्टींमध्ये लपवालपवी ज्याला म्हणता येईल की शक्यतो तिला कळू द्यायचं नव्हतं. त्यामध्ये मी कायमच बरोबर होतो, कारण I think after Shantanu I was the only one ज्याला ही गोष्ट माहिती होती. तर त्या काळामध्ये आम्ही बऱ्याच या गोष्टी स- अ, सावरून तिला जास्तीत जास्त कम्फर्टेबल करून तिला काम करता येईल असा प्रयत्न आमचा होता. अ, पण नंतर मग ते असं झालं की एकंदरच त्या ट्रीटमेंट्समुळे आणि याच्यामुळे तिची तब्येत नोटिसेबल अशी जाणवायला लागली आणि त्याचा तिला त्रासही होत होता. म्हणजे मला लिटरली आता तू विचारतेस तेव्हा बोलताना सगळं आठवतंय की त्यावेळेला मला आठवतंय प्रिया दोन व्यावसायिक नाटकं करत होती आणि त्याचबरोबर डेली सोप, ज्याच्यामध्ये मोनिकासारखं कॅरेक्टर, जी अत्यंत मुख्य भूमिका होती, खूप बोलायचं तावातावाने आणि अ, आक्रस्ताळेपणाचे सीन. एका वेळेला ही मुलगी अशा काही ट्रीटमेंट्स घेऊन की जिथे लिटरली माणसं दिवस दिवस झोपून राहतात, इतकी तुमच्यामध्ये एनर्जी नसते, ते असताना ही व्यक्ती ऑल the way स्वतः ड्राईव्ह करून येऊन शूटिंग करायची. दोन व्यावसायिक नाटकं जिथे अ, नुसती तिची भूमिका अ, उभं राहण्याची नसून पल्लेदार वाक्य आणि तीन तीन तास तिला आणि तिच्या सहकलाकारांनाच बोलायचं होतं. एक आस्ताद काळेबरोबर ती नाटक करत होती, तिला काही सांगायचं आहे, आणि अजून एक व्यावसायिक नाटक परफेक्ट मर्डर नावाचं होतं. दोन्हीमध्ये अत्यंत आव्हानात्मक भूमिका, इतकं करणारी, नाट्यभूमी अ, नाट्य अ, अ, रंगभूमीवर रमणारी अशी प्रिया आणि इतकी पल्लेदार वाक्य इतकी सफाईदारपणे घेणारी, शेवटच्या काही दिवसांमध्ये तिला दोन वाक्यसुद्धा बोलणं फार कठीण झालं होतं. सो काय म्हणजे त्याला there is no answer to it की अ, पण ते आता आठवण असं होतं की इतकं पटकन निघून गेलं. त्यामुळे मनामध्ये एक किती नाही म्हणलं तरी एक मित्र म्हणून, आपली जवळची व्यक्ती म्हणून असं वाटतं की तिने अजून थोडं असायला हवं होतं. पण असंही वाटतं की कदाचित ती व्यक्ती सुटली किंवा तिच्या कदाचित आयुष्यामध्ये हेल्दीली जगण्याचा, अ, त्रास न होता जगण्याचा कदाचित तोच पिरियड असावा.
हं.
सो अजूनही त्या आठवणी आम्ही खूप आठवतो. अ, आणि अ, मधल्या काळामध्ये सचिन देशपांडे जो आमचा सहकलाकार होता, अवनी ज्या छोट्या मुली होत्या, त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोलायला गेलो.
हं.
अ, काय म्हणजे योगायोग म्हणावा, मधल्या काळामध्ये Tuzech Mi Geet Gaat Aaheचं शूटिंग जिथे आम्ही करायचो त्याच मेकअप रूममध्ये माझं एक वेगळं शूट लागलं.
हं.
मी आणि माझे अजून एक सहकलाकार प्रार्थना, आम्ही एकत्र तिथे गेलो शूटिंगच्या निमित्ताने आणि प्रार्थनाला मी भेटायला गेल्यावर तिने डोळ्यात पाणी होतं तिच्या आणि मला म्हणाली की अ, बघ मला कुठली रूम दिली आहे.
हं. हो.
सगळीकडे प्रियाचे फोटो लावलेले होते.
हं.
सो त्या I am sure आठवणी काही लगेच डोक्यातून जाणं शक्य नाही आहे. पण ते अ, एक ती भावना असते ना, की अजूनही खरं वाटत नाही तुम्हाला की ती व्यक्ती नाही आहे तुमच्यासमोर. ते डोक्यात आहे अजूनही. I don't know कसं त्याला आम्ही कोप अप करणार आहोत सगळेच.
कारण त्या आठवणी सतत सोबत असणारच आहेत तुमच्या, कारण तुम्ही तेवढं जवळून तिला पाहिलेलं आहे, तिच्या आठवणी तुमच्या सोबत आहेत. पण तुमचा ना एक मालिकेचा ग्रुप ग्रुप तयार होता. आता आपण चार मित्रमैत्रिणी भेटलो तरी आपला एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार होतो, तसं तुमच्या मालिकेचा कदाचित एक ग्रुप असेल.
हो.
त्याच्यावरही प्रिया म्हणजे आधीच्या मालिकांत तिचे तिचे जे ग्रुप होते त्याच्यावरही ती तितकीच ॲक्टिव्ह होती. प्रियाचं आत्ता अ, तुमच्या ह्याच्यात शेवटचं बोलणं ग्रुपवर पर्सनली असं कधी झालं होतं किंवा ग्रुपवर अशी काही चर्चा तुमची झाली?
अ, नाही, आम्ही तिच्या घरी पार्टी केली होती. कारण ज्यावेळेला अ, मालिकेतून तिला एक्झिट घ्यावी लागली, त्यानंतर तब्येतीची सगळ्यांना कल्पना होती, तोपर्यंत झाली होती. पण तरीसुद्धा त्या दरम्यान तिची तब्येत ठीक होती. सो आता मला एक्झॅक्ट टाईम फ्रेम जरी आठवत नसली तरी मला आठवतंय की शंतनू, अ, प्रियाचा नवरा आणि फार उत्तम नट, अ, आणि स्वतः प्रिया हे इतके सतत लोकांना घरी बोलवण्याची इच्छा असणारे, त्यांचा आदरातिथ्य करण्यामध्ये इंटरेस्ट घेणारे असे असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्यांनी घरी बोलवलं होतं. अ, अगदी या दोन लहान मुलींपासून त्यांचे आईवडील, सगळे कलाकार, दिग्दर्शक, निर्माते, आम्ही सगळे तिच्या घरी जमलो होतो. अम, अ, खूप गप्पा झाल्या, खाणं-पिणं सगळं झालं, गाणी गायलो आम्ही, सगळं झालं. आणि एक तिने पण मला सांगितलं होतं की मला माहिती नाही पुढे कितपत शक्य होईल न होईल, पण यावेळेला आम्हाला अ, सगळ्यांना मला घरी बोलून एन्जॉय करता अ, आलं तर छान वाटेल. पण त्यानंतर मला असं वाटतं की कुठल्याही अभिनेत्रीला आपण अ, स्क्रीनवर जसा आपला अपिअरन्स असतो किंवा आपण जास्तीत जास्त छान दिसावं असं वाटत असतं आणि हा रोग इतका घाणेरडा आहे.
हं.
अ, म्हणजे आम्ही आपण काय म्हणतो ना की दुश्मनाला सुद्धा होऊ नये, खरं तर कोणालाच नाही. कारण तो तुमची पूर्ण रया अ, घालवतो आणि जे तुमचं सगळाच ऱ्हास होत जातो तब्येतीचा तुमच्या. तर शेवटच्या काही काळामध्ये कदाचित तिच्या मनामध्ये असं असावं की ते रूप कोणी बघू नये आणि we respected that. आम्ही अजिबात अ, फोटो बिटो तर लांबची गोष्ट, व्हिडिओ कॉलही नाही, पण प्रत्यक्ष जाऊन भेटणारे आम्ही फार मोजके लोक होतो.
हं.
आणि मला असं वाटतं की अ, ब- तिला जितका त्रास कदाचित शेवटच्या काळात झाला असेल, अ, त्याच्यामध्ये शंतनूसारखा तिचा नवरा, तिचे घरचे जितक्या खंबीरपणे उभे होते ते फार महत्त्वाचं असतं. कारण त्या काळात तो मानसिक दिलासा मिळणं, मानसिक सपोर्ट असणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि I am happy for Priya. आता जिथे कुठे असेल ती I am sure त्या यातनांमधून तरी मुक्त झाली असेल. आणि we miss her. I personally miss her. माझी फार चांगली मैत्रीण होती आणि ब- त्या दिवशीसुद्धा बातमी आल्यानंतर अ, तिला ते समोर बघणं was very difficult for me. कारण अ, तिला ज्या शेवटच्या कंडिशनमध्ये सुंदर नटलेलं, मेकअप केलेलं, छान अटायरमध्ये आम्ही पाहिलं आहे आणि तिथे अ, शेवटच्या काळामध्ये अ, तिची जी अवस्था झाली होती ते पाहिलं होतं, ते अजिबात रिलेट करण्यासारखं नव्हतं.
हं.
त्यामुळे माझ्या मनामध्ये त्या तिच्या सुंदर आठवणी अजूनही आहेत आणि त्या काही अ, कायम राहतील.
हं. पण आपण सेटवरही बरेचदा अ, अभिजीत इंटरव्ह्यू केलेत आणि तुम्ही तुम्हा दोघांचेही इंटरव्ह्यू केलेत. तेव्हा ना एक छान चार्मिंग प्रिया आम्हाला पाहायला मिळाली. प्रत्येकाला हेल्प करते किंवा कधी नाही इंटरव्ह्यूला तर थोडा वेळ थांबून तिने छान इंटरव्ह्यू दिलेत सगळ्यांना. सो ती एक गोड मुलगी, ती एक गोड छबी प्रत्येकाच्या मनात आहे आणि प्रेक्षकांनाही ती छान वाटते आणि पण ती विलनचे रोल करते. हे फार अ, म्हणजे ड्रास्टिक चेंज आहे हा, की खूप मोठा अ, फरक आहे. पण ती गोड प्रिया, ती एक मस्तीखोर प्रिया कदाचित तुला जास्त चांगली माहिती असेल, कारण इंटरव्ह्यूमध्येही ती बऱ्याचदा अशी मस्तीखोर, तुमच्या दोघांची केमिस्ट्री फार सम समोर आली होती अशी. तर ती मस्तीखोर प्रिया तुला कशी आठवते? म्हणजे एखादी तिची आठवण म्हटली, अर्थात खूप आठवणी आहेत पण.
खूप आठवणी आहेत. ती अ, छान छान काही काही घरून बनवून आणायची. अ, उत्तम स्वतः स्वयंपाक करत असल्याने बिर्याणी वगैरे आयटम तर म्हणजे आम्ही मागे लागून तिच्याकडून आम्ही आज तू हे करून आणच, त्याशिवाय तुला आम्ही शूट नाही करू देणार असं व्हायचं. एकदा आठवतं, एकदा अ, त्याच चॅनलच्या अ, काही गोष्टींसाठी आम्ही अ, काही रेसिपी आम्हाला तिथे करायची होती. तर मला आठवते आम्ही दोघांनी मिळून फार अ, तळणीचे मोदक असोत, काही गोष्टी तिथे केल्या होत्या. अ, शिरा वगैरे केला होता. ऑल्सो पिकनिकच्या निमित्तानं आम्ही जे कधी अ, बाहेर गेलो असो आमची छोटी टीम, तेव्हाही कायम ते हसत खेळत तिचं कायम ते वातावरण अ, अ, करण्याचा तिचा स्वभाव कायमच होता. त्यामुळे अ, तिने या गोष्टी अशा पद्धतीनं अ, करणं, निगेटिव्ह कॅरेक्टर एखादं करणं, हे खरं तर एखाद्याला ज्यां जे तिला खऱ्या आयुष्यात ओळखत असत त्यांच्यासाठी ते फार कठीण आहे.
हं.
पण ती मुळात उत्तम नट असल्यामुळे मला असं वाटतं तिने ते फार छान केलं.
हं.
तिने खोडकर असण्यापेक्षा मी जास्त खोडकर होतो. मला आठवतं एका दिवाळीच्या दरम्यान आपटी बार असतात ना, तर अ, त्याच्यामध्ये काही आग नसते, तर ते आपटले की फुटतात आणि आपण घाबरतो, आवाज येतो.
हं. आवाज येतो.
तर मी ते तिच्या अंगावर फोडले होते आणि तिला इतकी अ, भीती वाटली होती आणि ती चिडली होती माझ्यावरती. दोन दिवस काहीतरी बोलली नाही आणि तरीसुद्धा मी खूप छळलं होतं तिला की अ, काही होत नाही एवढं, आ, समजा आग लागली असती तर वगैरे वगैरे. तर I think तेवढा एक अबोला सोडता अम, अजून काही अ, भांडणं आमच्यामध्ये कधीच झाली नाही. कारण स्वतः फार अ, दिलखुलास राहणारी, खाणं-पिणं फार एन्जॉय करणारी, स्वतः ड्राईव्ह करून येणारी प्रिया मला अजूनही आठवते.
हं.
मी, सचिन देशपांडे, प्रिया, आमचा एक तिघांचा एक वेगळंच कनेक्शन होतं आमचं. त्यामुळे जाता येता एक अ, खूप पॉप्युलर रेस्टॉरंट आहे त्याच रस्त्यावर आमच्या, तिथे आम्ही प्लॅन करून जेवायला जायचो. मग ते व्हेज असो, नॉनव्हेज असो, तिथे जाऊन तिचं दरवेळेला एक असायचं की अरे हे तर काही नाही, तुम्ही घरी या, तुम्हाला मी खाऊ घालते वगैरे. सो अशा फार आठवणी आहेत खरं ना, अशी एक नाही सांगता येणार.
अर्थात.
पण त्या सेटवर अ, त्या मालिकेच्या निमित्तानं आम्ही जितके जवळ आलो मित्र म्हणून, मला असं वाटतं की त्या आठवणी कधी आयुष्यात विसरणार नाही. आणि खरं तर अ, त्या चॅनलचे, त्या निर्मात्यांचे मनापासून आभार की हा योग जुळून आला. त्यानिमित्तानं प्रियासारखी मला मैत्रीण मिळाली आणि अ, तो काळ आम्ही फार एन्जॉय करत एकत्र घालवला सगळ्यांनीच.
जाता जाता एक शेवटचं विचारते की शंतनू अ, सोबत अर्थात तुझं बोलणं झालं असेल किंवा आता शंतनू ठीक आहे, कारण अजूनही आम्ही त्याला भेटू शकलो नाही आहोत किंवा काही गोष्टी, पण शंतनू आता ठीक आहे किंवा सावरतोय किंवा तुम्ही मित्रमैत्रिणी असाल, तुम्ही त्याला भेटून आलेला आहात, एकंदरीत काय?
शंतनू अ, अ, बद्दलचा माझा आदर या काळामध्ये अ, दुपटीनं वाढला, कारण त्याने ज्या पद्धतीनं तिचं आजारपण, अ, आपल्या पार्टनरला सांभाळणं हे जे केलं त्याला तोड नाही. म्हणजे अ, त्यालाही हे आवडणार नाही की पब्लिकली त्याचं या बाबतीत कौतुक करावं किंवा जे काही त्याने केलं तो म्हणेल ते माझं कर्तव्यच होतं. पण त्याने ज्या पद्धतीनं तो प्रियाबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत होता, जेव्हापासून कळलं, त्याला तोड नाही. अ, मग ते आर्थिक स्वरूपातलं असो, मानसिक अ, धीर देण्यापासून असो, ते तिच्या सगळ्या गोष्टी करणं, अ, त्या ते सगळं त्यानेच केलं आहे. सो खरं तर मानसिकरित्या सगळ्यांनाच कल्पना होती की कदाचित ती काही दिवसांचीच सोबती आहे, पण ते अ, एखाद्या पार्टनरचं दुःख आपण कधीच इमॅजिनही नाही करू शकत. त्यामुळे अ, वरवर बघता तरी तो म्हणतोय खरं अ, की he is fine आणि त्याने पुन्हा एकदा कामालाही सुरुवात केली आहे. पण मला माहिती आहे ते इतकं सोपं नसणार आहे त्याच्यासाठी. पण त्याच्याबद्दल अ, अ, त्याचा जितका आदर अ, माझ्या मनात आहे तो अजून द्विगुणित झाला या निमित्तानं, कारण त्याने ज्या पद्धतीनं त्या गोष्टी हँडल केल्यात त्याला तोड नाही. आणि अ, मला खरंच अ, एक मित्र म्हणून त्याचा फार अभिमान वाटतो की अ, त्यामुळे कदाचित अ, प्रियाचं हे दुखणं अजून सुसह्य झालं असेल शेवटच्या काळात.
जेवढं तुम्हाला बोलताना जड अंतःकरणाने बोलावं लागतंय अभिजित, तेवढं आम्हालाही विचारताना फार अ, कसं तरीच होतंय. पण अर्थात आम्ही प्रेक्षकांसाठी तिच्या काही आठवणी शेअर करायचा प्रयत्न करतोय, ज्यांनी तिच्यासोबत कामं केली किंवा जे तिच्या मित्रमैत्रिणी आहेत. खूप धन्यवाद तू तुझ्या भावना शेअर केल्यास त्यासाठी आणि शुभेच्छा आहेत तुला.
Thank you, thank you so much.